तर आता मी जे तुम्हाला घर दाखवलं होतं तर त्या घराचे कर्ता पुरुष आहेत ते म्हणजे आमचे दादा आणि हे गावचे मानकरी आहेत आणि ह्या आहेत त्यांच्या अर्धांगिनी आणि ह्या माझ्या आत्या लागतात. तर आता आपण विचारणार आहोत की ह्या घराला किती वर्ष झाली आत्या?
बावन्न वर्ष, सॉरी सॉरी बावन्न नाही,
बावन्न
शंभर वर्ष होऊन गेली, शंभर वर्ष होऊन गेली,
शंभर वर्ष होऊन गेले.
शंभर वर्ष होऊन गेली.
होऊन गेली.
आणि आपण एक मिनिट, आपण दीडशे सांगितलंय तर आई बोलली दीडशे वर्ष झाली.
ते
हो झाले जेवढे.
तर आता मी तुम्हाला जे घर दाखवलं होतं त्या घराचे कर्ता पुरुष आहेत आमचे दादा आणि हे गावचे मानकरी आहेत आणि ह्या आहेत त्यांच्या अर्धांगिनी आणि ह्या माझ्या आत्या लागतात. तर आज मी तुम्हाला जे घर दाखवलं तर त्या घराबद्दल आपण ह्यांच्याकडून काही जाणून घेणार आहोत. तर मग आत्या, किती वर्ष झाली या घराला?
दीडशे वर्ष झाले.
आणि मग तुमच्या लग्नाला दादा किती वर्ष झाली?
चौपन्न
त्रेपन्न त्रेपन्न चोपन्न झाले. दहा बारा कसं म्हणतो तसं त्रेपन्न चोपन्न.
हा, मग त्रेपन्न की चोपन्न दादा तुम्हाला लक्षात आहेत का?
हा.
बहात्तरला झालेलं आहे,
लग्न एकोणीसशे बहात्तर.
बहात्तरला.
ओके, हा, म्हणजे तेव्हापासूनचे वर्ष.
हो
हा.
मग ह्या घरामध्ये तुम्ही किती वर्ष म्हणजे आता एकत्र आहात?
त्रेपन्न चौपन्न वर्ष.
हो, आम्ही आहोत तेव्हापासून एकत्रच.
चोपन्न वर्ष. मग आता तुम्ही ह्या घरामध्ये चोपन्न वर्ष संसार केला आणि तुम्ही आता नवीन पिढीसाठी इन्स्पिरेशन आहात.
होय.
तर आम्हाला तुम्ही त्यावेळीच म्हणजे तुम्ही जेव्हा लग्न करून ह्या घरात आत्या आलात त्यावेळेचं थोडंसं सांगा की पूर्वी जेव्हा लग्न व्हायची तेव्हा तुम्ही आता तुमचं लग्न जेव्हा झालं तेव्हा एकमेकांना बघितलं होतं का तुम्ही?
बघितलं म्हणजे एकदा
म्हणजे बघण्याचा कार्यक्रम कसा झालेला?
बघण्याचा कार्यक्रम आम्ही जाऊन केला तिकडे तिकडे मुलीकडे.
म्हणजे आत्याच्या घरी गेला होता.
हो.
घरी हो.
म्हणजे मुलगी तुम्ही अगोदर बघितली होती, कारण काही काही वेळी कसं.
बघित चुकती म्हणजे रोडवर बघितली चुकती.
असू दे असू दे.
बोलले चल.
एसटीत बघितलेली बाबा, एसटीत बघितलेली.
ए, थोडस कॉमेडी पण
माझ्या एसटीत
हा हा, राम, हे चुकती म्हणजे काय?
असू दे. हा.
चुकती बघितलेली.
चुकती चुकती बघितली.
त्या तू त्यांनाच विचारायचं की चुकती
चुकती म्हणजे निसटती निसटती म्हणजे
निसटती.
वेळ.
रात्री
म्हणजे चुकती म्हणजे काय दादा?
चुकती म्हणजे असं ग.
मी काम
हा, आता विचार चुकती म्हणजे.
तुम्ही मला चुकती म्हणजे काय ते सांगा आधी.
मी का मी
म्हणजे निसटती अशी म्हणजे
चुकती म्हणजे निसटती.
निसटती म्हणजे तुम्ही घरी जाऊन बघितली नव्हती
नाही नाही,
नाही नाही घरी नाही नाही
मग?
मी मी नोकरीला होतो. त्या कामावरून आल्यानंतर ह्या गावात आलेली होती हिच्या काकी काकी म्हणून मानते त्या आता आमचे आमची कोणते आता हे आहे ती त्यावर आले
हा, म्हणजे तुम्ही काय करायचं तेव्हा? हा, म्हणजे नात्यामध्ये.
नात्यातले. हा,
तेवढं बोलत होते दुकानात. तिथं मी गेलो, तिथं हिनं पाहिलेलं.
तिथे यांनी मला बघितलं.
अच्छा, म्हणजे एका भेटीमध्ये तुम्ही पसंत केलेलं आहे.
हा
हा म्हणजे असं.
हा, मग आता
आणि मग ते तिथून जाऊन आता त्यांना आमच्या चुलत्यांना तिथं विचारलं ते त्यांनी तिला, तेव्हा पसंत आहे ती, हा चालेल म्हणाली म्हणाली. मग मला माझ्या चुलत्यांचे ते ते ह्याचे होते, त्यांनी येऊन गा ते आमच्या तिथं विचारलं.
म्हणजे डायरेक्ट तुम्हाला, तुमच्या आई पप्पांना नाही
तेव्हा त्या विचारलं.
नाही नाही नाही, नंतर मग आम्ही आम्ही विचारून आमची घेऊन त्यांच्या इथं बघायला गेलो.
विचारलेलं? मग तुम्ही डायरेक्ट पसंत करून टाकलं ना?
हा हा डायरेक्ट पसंत.
म्हणजे तसं म्हणाल तर लव्ह मॅरेज सारखंच आहे. तुम्हाला एका पट फटक्यात आवडली होती आत्या.
नाही नाही, लव्ह मॅरेज नाही, आम्ही लव्ह मॅरेज नाही नाही गो ना.
ठीक आहे. मग लग्नाच्या आधी तुम्ही असं भेटला होतात का एकदा तरी, की फक्त एकदा बघितलेलं?
एकदाच बघितलेलं.
एकदा बघितली तेवढी.
त्याच्यानंतर तुम्ही काय भेटून बोललात वगैरे नाही?
नाही.
मग कांदे पोहेचा प्रोग्राम झाला होता?
हो, झाला होता.
झाला, बघायला गेलो तेव्हा.
बघायला गेलेले. किती माणसं गेला होतात?
आम्ही चार पाच जण होतो.
पाच जण.
चार पाच जण गेला होतात. ओके. मग आता अ, तुम्ही आता एवढं चोपन्न वर्ष संसार केलात, तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तो संसार किती प्रेमाने, किती गोडीने केलात? तुम्ही नवीन पिढीला काय सांगाल त्याच्याबद्दल?
नवीन पिढीला काय सांगू, जो आमचा आत्तापर्यंत आम्ही संसार केला त्याची आमच्या तुम्ही कसा केला, आमच्या घराण्याचं काय हे होतं, ते आम्ही कसं जपलं, माझ्या बायकोनं कसं जपलं.
हा. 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 अच्छा.
आता तुम्ही मुलं झालात, तुम्ही त्या नवीन पिढीतली आहेत, तर तुम्ही कसं हे करायला पाहिजे, हे सगळं ॲडजस्टमेंट करून तुम्ही संसार करा.
नवीन पिढीचे ऍडजस्टमेंट करून संसार करा.
अच्छा. मग त्यावेळी कसं असायचं की म्हणजे तुम्ही सांगाल तेच अ, आत्याने सर्व घर सांभाळून
ही
हो.
करायचं. आता तसं नाहीये ना, आता कसं जे
शिवाजी the boss.
हे काय तेल लावलेस?
मनाला येईल तसं करतात ना.
आता मनाला येईल तसं आताच्या नवीन पिढीप्रमाणे जे वागतात तेव्हा काही सांगतात सांगणार बुवा तुम्ही असं तर
हो, ते आहे
Carpet.
आपल्या घराण्याची पद्धत नाही, आपल्या घराण्याची रीतिरिवाज कशी आहे,
हा.
या असल्या पाहिजे ते ऐकायला.
जेवण कशी आहे, <coughs> पद्धत कशी आहे, त्या मनानं तुम्ही हे करून घराण्याचा आपल्या आपला घरा गावात वजन काय आहे ते वजन गावात राखून त्याप्रमाणे आपला संसार कसा
हम्म.
संसार करा, बाकी काय नाही.
करा, एवढंच आमचं. आणि तुम्ही गोडी गुलाबीन राहावं एवढीच आमची
टॉप टू मध्ये नाही असं
आ, सर्वांना
इच्छा आहे.
हलवू नकोस.
सांभाळून म्हणजे संसार करावा.
सांभाळून घ्या. हा
तर मग हारला की हारला घरी.
मग तुम्ही हातखंबा गावचे मानकरी आहात ना?
हा.
मग त्यावेळी कसं, म्हणजे मानकरी म्हणजे नक्की काय असतं? काय अ, म्हणजे
मानकरी म्हणजे पूर्वीपासून आपलं मानकरी म्हणजे खोत खोत ह्याचं नाव काय, खोत खोतकी होती ती खोतकी होती मानका माळगाव मानाची.
होतकी होती घराची. हा. मग लोक
आणि होत म्हणूनच ओळखतात अजून बरं आज काय ते.
तर आणि खोत अजूनपर्यंत खोत असता का तरी खोत म्हणूनच ओळखतात.
मग तेव्हा लोक असं त्यांच्या समस्या वगैरे घेऊन घरी यायचे?
त्यावेळेस समस्या वगैरे घरी नाही यायचं, आम्ही देवळात बसायचे, त्यावेळेस आमच्या त्यांच्या काय समस्या असतील त्या सोडवायच्या.
मुंबई जिंकायला पाहिजे.
आणि समंजस लोक त्यावेळेस पूर्वीची पण होती, आज तागायत आत्तापर्यंत आमच्या पिढीपर्यंत तरी तरी शब्दाच्या मागे मा बाहेर नाहीत.
अच्छा.
आम्ही सांगू तो शब्द ते जसं सुरळीत अगदी चाललं, हे केलं आहे, सांभाळलं आहे.
मग आता त्यावेळची मानकरी आणि आत्ताची मानकरी काय फरक वाटतो?
आ रहा आ रहा पाच मिनट में आ रहा.
मानकरी तेच आहेत.
नाही नाही, म्हणजे आता लोक जसे पूर्वी कसे तुम्ही देवळात जमून अ, सर्व प्रॉब्लेम लोकांच्या घरचे
मान सम्मान दे.
हं.
अ,
हाँ, तो उतना ही यार, तेरे को उतना देखो मिला.
काय?
आहे ना, त्या
त्यांचा
हा हा.
घराण्याची पद्धत आहे.
हा असं.
मग आताचे आता तसंच लोक प्रॉब्लेम घेऊन येतात का आणि देवळात बसून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात की?
अजूनपर्यंत लोक येतात, विचारणा करतात.
हम्म.
आता मी चार पाच वर्ष मी गावाचं सोडले सोडलं म्हणजे वे मी कमी आलो आहे माझ्या वयाच्या मनात.
हा म्हणजे हा.
आता मुलाकडं माझा दोन नंबर पोरगा आहे, तो बघतो आणि तो व्यवस्थितरित्या हाक हे करतो आहे,
हम्म.
हाताळतो सगळं.
हाताळतो आहे.
अच्छा.
त्यामुळे काही प्रश्न येत नाही.
हा म्हणजे तुम्ही वयानुसार आता म्हणजे जरा स्टॉप घेतलेला आहे.
आणि माझ्या हां मी जरा थोडं मागं मागं घ्यायला आलो आहे, तरी पण अजून गावातले लोक बोलवतात त्याचं ते जातो मी.
हा बरोबर.
तर माझ्या वयाच्या मानानं हे झाल्यामुळं तो पोरगा गावाचं चांगल्या रीतीनं सांभाळतो आणि माझ्या कानावर ते चांगलं येतं आहे.
हम्म.
चांगल्या परीत आपल्या पाठीमागं पोरगा पण सांभाळील असं आम्हाला पण वाटतं. अशा रीतीनं चाललं आहे. त्यामुळं खुश आहे, खुश आहे.
म्हणजे तुम्ही खुश आहात जसं तुम्ही अ, दादाला तुमचं सर्व हँड म्हणजे काय बोलतात ते हँडओव्हर नाही बोलू शकत, सोपवलं आहात जी
सोपवलंय, जबाबदारी सोपवली आहे.
हो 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 हो.
कर्तव्य, तर दादा ते पूर्ण अ, जबाबदारीने पार पाडतो.
माझा खात्री
पार पार पाडतो.
तुम्ही खुश आहात ना?
खुश आहे.
माझी खात्री आहे, मी पोरग्याकडे दिलं आहे गावाचं हे म्हटल्यानंतर तो चांगल्या पद्धतीत आणि सुरळीत पद्ध सांभाळील, हातळील आणि आपल्या गावाचं देवाचं कार्य जे काय आहे ते आत्तापर्यंत चालू ते आणि व घराण्याचं आपल्या सुरळीत रा राखील.
हम्म. हा. हम्म. मग आत्या आत्या तुम्ही जे डोक्यावरती पदर घेता तर हे अ, जेव्हापासून लग्न होऊन ह्या घरात आलात तेव्हापासून तुम्ही असंच म्हणजे ती परंपरा आहे घराची, कारण आजकाल दिसत नाही मुली असं डोक्यावर पदर घेऊन वावरताना.
हो, घराची परंपरा.
तर तुम्ही काय सांगाल मग नवीन नवीन पिढीला काय किंवा नवीन
तरच दिसतो
नवीन आता नवीन मुलीचे त्यांच्या जनरेशन गॅपप्रमाणे त्यांचे विचार वेगळे आहेत.
मुलींना काय सांगाल कसं? हा
पण खानदानाप्रमाणे क्षत्रिय मराठा म्हणजे तो त्या स्त्रीने डोक्यावर पदर घेतलाच पाहिजे, हे माझं तरी प्रांजळ मत आहे.
बरोबर. ओके. हा म्हणजे तुम्ही बघू शकता की आजकालच्या मुली कसं असं डोक्यावरती पदर चोवीस तास घेऊन राहत नाहीत किंवा कोण आले तरी असं म्हणजे एवढं अ, ते कन्सिडर करत नाहीत.
असं काय
तर तुम्ही ह्या अ, पिढीकडून खरंच खूप शिकलं पाहिजे, कारण ह्या प्रथा परंपरा आपल्याला जपल्या पाहिजेत असं मला तरी वाटतं. आणि मग आता अ, या गावच्या लोकांच्या तुमच्याकडून खूप अपेक्षा असतील किंवा दादाकडून खूप अपेक्षा असतील, तर आहेत आणि आहेत पण
असतील आहेत आहेत पण हो.
आणि असणार पण,
आणि आम्ही तेवढ्या
आणि
पुढे पण असणार.
जास्तीत जास्त प्रकारे टेकवण्याचं आणि सांभाळण्याचं काम करतो आहे.
असणार पण. बरोबर.
त्याचप्रमाणे माझ्याबरोबर माझ्या पा पाठीमागं माझा पोरगा ते चालवतो आहे आणि मी हयात असेच असताना तो चालवतो आहे हे मला बघून समाधान वाटतं आहे.
बरोबर. आनंद आहे. हा म्हणजे तुम्हाला ते सर्व आता तुम्ही असेपर्यंत बघायला मिळतंय त्याचा आनंद आहे.
हं.
आनंद आहे.
आनंद आहे.
मग आत्ताच तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाला किती वर्ष झाली? आत्ताच झालेला आहे तो.
होय
त्रे त्रेपन्न वर्ष.
किती वर्ष झाली? त्रेपन्न वर्ष झाली.
होय.
मग तुम्ही अं, तुमच्या अर्धांगिनीबद्दल जरा दोन शब्द सांगा.
अर्धांगिनी माझं आमचं लग्न झालं तेव्हा आम्ही
तिकडे बघून सांगा.
आमचं काय व्यवस्थित चाललं आहे, चांगलं आता चालू होतं.
तसं म्हणजे अ, आता एवढे वर्ष संसार केला, त्रेपन्न वर्ष म्हणजे खूप आहे.
होय, त्रेपन्न वर्ष संसार संसार केला. आम्ही ज्या सुरुवातीला संसार करायला ह्याच्यात त्यावेळेस आमच्या घरात म्हणजे सराण्याचं हे सगळं होतं तसंच, पण इतर हे काय कमी होतं. म्हणजे आता आता जे होतं ते माझी बायको म्हणजे आल्यानंतर अर्धांगिनी, ते आल्यानंतर तिनं खरोखर संसार मी घराणं तर माझं इतकं प्रतिष्ठित केलं आहे की लोक मला समाधान एवढं आहे की लोकांकडून सुद्धा ऐकायला मिळतं आज. पुतणीचा पुतणीचा पुतणीचं नाव म्हटलं ते आता तेव्हा पद्धतशीर वागणं, आपल्या घराण्याप्रमाणे वागणं, पदर डोक्याचा पिराचा आमचा दर्गा म्हणून गावाच्या पाठीमागं आहे, त्या पिराच्या खाली कधी बायकोचा पदर पदरावरनं पडलेला डोक्यावरून नाही. हे मला तुम्हाला आवर्जून आवर्जून सांगावंसं वाटतं की लोकांच्या हातून काय मिळतं.
म्हणजे तुमचा मान राखलेला आहे.
दुसरी गोष्ट, कार्यक्रमात गावात कुठला कार्यक्रम झाला, पाचवी म्हणा, बारसं म्हणा, कुठलं अन्य कुठलाचं काय कुठलं कार्य असू दे, ते एक कार्य माझी बायको चुकवीत नाही.
म्हणजे
आमंत्रण आमंत्रण
हे
घरातल्या ज्या एका अ, अर्धांगिनीच्या जबाबदाऱ्या असतात त्या सर्व
आलं तर
त्या बऱ्याचशा अर्धांगिनी सर्व ज्या सांभाळत असते ती सगळ्या सांभाळते.
खूप चांगल्यारीत्या,
म्हणजे आत्तापर्यंत आत्तापर्यंत एकत्र काम तिनं चांगलं केलं.
म्हणजे घराला एक एकत्र ठेवण्याचं काम.
आणि माझी आई पण तशी ह्याच्या घराण्यातली ती तिचाही डोक्यावरनं पदर कधी आईचा आमच्या पडलेला नाही.
मग आत्या, अ, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही एवढे वर्ष आता दादांबरोबर संसार केलात, तुम्ही एवढं म्हणजे आता पहिल्याचा काळ आणि आताचा काळ खूप वेगळा आहे.
तर
पहिल्या वेळी कसं थोडं अ, म्हणजे असं परंपरा रूढी त्याच पाळल्या जायच्या, आता तसं नाही. आता जे मनाला येतं तसं मुली म्हणजे त्यांना जे अ, जमतं किंवा त्यांना जे इझी वाटतं ते त्या फॉलो करतात.
जमतं त्याच्या
पण अ, तुमच्या वेळी कसं होतं की हे करायचंच किंवा हे आपल्या घराची प्रथा आहे, मग ही केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे. हो, असंच होतं आमच्या वेळेला.
तर मग हा म्हणजे तेवढ्या तुम्ही ह्याच्यामध्ये कसं ह्यांच्याशी ऍडजस्ट करून घेतलं?
हो, केलं केलं. त्यांचा स्वभाव अतिशय कडक आणि अद्याप आहेच.
माझ्या
तरी पण भरपूर मी ॲडजस्ट केलं खूप अगदी.
हा, म्हणजे रागीट स्वभावाचे
हां, रागीट स्वभाव.
म्हणजे स्वभाव माझा रागीट होता,
होते दादा.
आणि अजून आहे, गेलेला नाही आहे तो.
अजून अजूनही आहे मी, पण ते तिनं
गेलेला नाही आहे.
तो चटके होते.
बरंच मला
नाही मग.
पण म्हणजे तुमचा संसार टिकवण्याचं नव्वद टक्के काम आत्याने केलेलं आहे.
सांभाळ सांभाळून ठिकाणाचं काम चांगलं चांगलं केलं. हो,
कारण त- स्वभावाला आपल्याला जुळवून घ्यावं लागतं आणि तो स्वभाव दुसऱ्या माणसाचा आपल्याला जुळवून घेताना म्हणजे स्वतःला पण त्याच्यामध्ये मिक्स होऊन आपल्याला सर्व ऍडजस्ट करावं लागतं, ताळमेळ सांभाळावा लागतो दोन्ही साईडचा. तो दोन्ही साईडचा सांभाळण्याचं जास्त काम आत्याने केलेलं आहे असं मला वाटतं. मग असं हे म्हणजे ह्या कुटुंबाचं जे पूर्ण एकात्मता जे टिकवण्याचं काम आहे ते ह्या दोघांनी केलेलं आहे असं बोलू शकतो आपण.
आणि आता अशी घराणी बघायला आपल्याला खूप क्वचितच मिळतात, कारण अ, आता कसं लोक एवढं घराणेशाही टिकवून ठेवत नाहीत किंवा प्रथा परंपरा ह्या पाळत नाहीत. तर तुम्ही अ, ह्यांच्याकडून खरंच घेण्यासारखं आहे. आणि नवीन पिढीला किंवा नवीन ज्या मुली संसार करतात त्यांना तुम्ही दोघं मिळून काय सांगाल, कसं म्हणजे त्यांनी ऍडजस्टमेंट कशी केली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे?
पण आता ऑब्जेक्शन म्हणून काय सांगणार घराण्याचा, आपलं घराण्याप्रमाणे आता आम्ही पाळलं, आमच्या वडिलांनी पाळलं, आजोबांनी पाळलं, तेवढं नाही जमणार परंपरेप्रमाणे.
म्हणजे घराण्याप्रमाणे आपलं थोडंफार तरी सांभाळण्याचा प्रयत्न करावा. अधिक काय इन्व्हॉल्व अगदीच होऊन नाही, पण थोडंफार तरी करावं. परंपरागत आहे ते.
त्याच्यामुळं आम्ही पण तेवढं केलं नाही, त्या खालोखालच आम्ही आलो. तसं आमच्या नवीन पिढीचं आहे त्याप्रमाणे काय.
म्हणजे अगदीच त्यांच्या अपेक्षा
अगदीच पहिलं विसरून नाही
हां हां,
नाहीयेत, पण थोड्याफार जे काय
चालणार ना.
ज्या आहेत त्या सांभाळल्या पाहिजेत आपण, एवढंच.
परंपरा वगैरे आहेत त्या सांभाळल्या पाहिजेत असं त्या दोघांना पण वाटतं. तर ह्यांच्याकडून आपण खूप काही शिकण्यासारखं आहे. जेवढं जेवढं अनुभव त्यांनी त्यांचा सांगितला त्याच्यातून आपल्यालाही काही शिकायला मिळणार आहे. तर तुम्ही जमलं तर तुमच्या घराला एकत्र ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि ते इन्स्पिरेशन आपल्याला ह्यांच्याकडून मिळतं की एवढं मोठं कुटुंब, कुटुंब किती लोकांचं आहे तरी आत्या? किती लोक येतील तरी, म्हणजे असं केवढं मोठं कुटुंब आहे?
कुटुंब आमचं सतरा अठरा लोक माणसांचं आहे.
ठेवून काय
सतरा अठरा माणसांचं कुटुंब अ, आणि त्याचे म्हणजे तेवढे अ, नातेवाईक वगैरे सर्व असं मिळून खूप मोठं कुटुंब आहे.
माणसांचं कुटुंब आणि आम्ही खेडेमेडे व्यवस्थित वागतो सगळे.
तर हा,
सगळी एकत्रच राहतो, जेवण खाणं सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या एकत्रच आहेत.
म्हणजे सर्व एकत्रच
हा, आम्ही
आम्ही
करतात.
एकत्र, चूल घरात दुसरी नाही आहे अद्याप तरी, आणि
अजून
मग
ती आमच्या इच्छेप्रमाणे होऊही नाही.
म्हणजे त्यांना असं वाटतं जे आम्ही एकत्र टिकवलेलं
एवढीच आमची इच्छा आहे.
एकोप्यात राहतो तसंच याच्या पुढेही राहावं.
आहे एकोपा तो तसाच राहावा, ते म्हणजे ते अ, वेगळं होऊ नये कधी, हीच त्यांची इच्छा आहे. आणि ही आपण अ, म्हणजे सर्वांनी हे हा म्हणजे टिकवलेलं आहे ते पुढे तेवढी एक त्यांची इच्छा आहे की एकोपा टिकवून ठेवा सर्वांनी.
आणि अजूनपर्यंत ते तसं टिकलंय.
तर ही गोष्ट आपल्याला त्यांच्याकडून खरंच शिकण्यासारखी आहे.